आताच्या आता एवढा मोठा पाऊस आला, सगळं पाणीच पाणी आहे. आता किती पाणी साचलं. आता बघा 4 वाजून गेला ते आणि एकाएकीतच पाऊस असा जोरात पाऊस आलाय. वारं नव्हतं काय नव्हतं, पण सकाळपासून लय आभाळ होतं. आता कपडे पण बाहेरच होते, टिपका आला पटापटा लगेच जोरात आवाज आला. पहिले कपडे काढले आणि घरात टाकले. काय करतो बा? इथं पण टाकले होते पण पाणी येतंय सगळं गॅलरीत म्हणून काढले. राधू अयो भिजू नका, आधीच कपडे वाळाय ऊन नाही. इकडे राधा, राधू मी कपडे देणार नाही कोणाला घालाय. अजून कपडे सकाळचीच वल्ले तर जागा नाही वाळाय टाकाय, बळच शिकून टिकून जागा केली. हे हे ए हे भिजू नको, इकडे आजारी पडशील. उठ उठ. नाही होय घरात राधू घरात ये. जसं तू करशील तसे ते करणार आहे. काय खरं नाही गाड्या. कसला पाऊस आलाय, ह्याच्यापेक्षा रात्री लय मोठा पाऊस आलता, लय जोरात आलता. बघा पाणी. रात्री इथं सूर्यनगरीत वीज पडली कुठतरी.
तिकडं त्यांचं घर आहे का नाही, तिथं वीज पडली होती गॅरेज.
हा इथं पण लय मोठा आवाज आलता, अशी जमीन हादरली होती रात्री. आणि त्या टायमाला मी घरात एकटीच होते, पप्पा नव्हता, तुम्ही नव्हता. वा काढू नको काय. कसला भारी पाऊस आहे.
होय मम्मी.
पावसाला भारी पण वाटतं आणि पाऊस उघडला की तिथं पाणीच असतो ना, चिखली होतो ना, दुर्गा त्यात खेळायला जाते. काल दिवसभर हा.
अश्विनी मावकडे गेली होती का ना, तेव्हा ना वीज पडली होती.
हा. दिवसभर काल चिखल खेळत होती आणि तिला घरात आणली की रडायची. हिला किती मजा वाटते बघ की, हो.
किती झूम करून घेते.
आनंद घेते पावसाचा. <laughs> आजारी पडलं मला लोक खवळायचे, म्हणते पोरगी पावसात भिजते आणि व्हिडिओ घेते. म्हणजे नाटके बघा कशी करते. दुर्गा अखित आहे, अक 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 तिकडे बघ, अखित पण आहे, अक. तिकडे जाऊ नको. यो भिजली की फ्रॉक, पिवडीची फ्रॉक आहे, काल घालून आले होते. पप्पा तर कुठं गेला सकाळपासून काय माहिती, अजून यायचा तपास नाही. कामानिमित्ताने गेला, फोन केलता मगाशी, अर्धा तास झाला फोन काय उचललाच नाही. कसलं हिरवगार दिसतंय, फुलं बघा ना किती भारी दिसतात तिथले, त्या बिल्डिंग पसले. कशाची काय माहिती पण लय भारी येतात झाडाला फुलं. ए खाली उतर, खाली उतर. काय झालं? मी इथं ठेवलं होतं का भिजवती?
चप्पल खाली
कशाला घेते हातात? राधा तू शहाणी ना, तू कर आणि तशी दुर्गा पण करते बरं का, चपल्या हातात घेते. आ काय खरं ना. दप्तर का टाकलंय खाली?
आता बाजूला.
नको लावू घेऊ. मग आताच.
आता एवढंच नीट होतं व्हिडिओ घ्यायच्या आधी, तवर तर ओमने केलं. हे तूच उचकलं ना, तूच केलं ना हे? उचल. ए थांब रे, आता तू करायचं ना, थांब. त्याने केलं त्याला करू दे, थांब. ज्याच्या खोड्या त्यानेच आवरायचं. हा,
माझं शर्ट.
कशाला स्वेटर? एवढे थंडी वाजते काय? होय र, नाटके करतोय. एवढे थंडी वाजते का? इथं असे कपडे वाळाय टाकलं आणि इथं पण टाकलं, जागाच पुरत नव्हती. दोरे बांधाव तर बांधाव कुठं, जिथं तिथं कपडेच येत. त्याला तिथं स्वेटर आहे दे ग. दप्तर आणि ते दिवाना कठाळ्यात घेऊन तुम्ही चांगली पडद्याच्या आत ठेवली होती ना राधोड्या.
काय काय सांगते?
ऐ, काय नाही. दुर्गा कुठे? दुर्गा, ए दुर्गा इकडे. हे ही करते कशी. पप्पा कुठे आहेत? पप्पा, पप्पा कसलं दिसतंय. असल्यात रील्स बनवायला भारी वाटतं. आणि मी आता एवढ्यात बघा पाऊस यायच्या आधी ना काम आवरलं आणि नुसती फुलंच घेतली होती गजरा करायला. काल मी कळ्या पाण्यामध्ये टाकल्या होत्या ना, ते लय भारी उमलल्यात. आणि बाकीची काल दुपारची फुलं सुकून गेली. म्हणलं रील्स बनवा आणि गजरा करायला घेतला होता, तोपर्यंत पाऊस आला आणि सुईदराच घावाना. इथं बघा फुलं, ही रात्रीची फुलं आहेत, कळ्या उमलल्या होत्या रात्री, पाण्यातनं काढल्या फ्रीजमध्ये ठेवल्या. हे काल दुपारची खराब झाल्यात जरा, सुकून गेल्यात. पण ह्याच करावा लागेल गजरा.
काय अजून ठेव.
मला लय गजरा आवडतो, मला जेवढा पाहिजे तेवढा कधी गजराच मिळत नाही. लय आवडतो मला लावायला.
तुझी केवढी केस आहेत ग?
गळाले माझे केस, काय करते, लय थोडे झाल्यात बारीक. वामा ए, मी पप्पाला फोन करून सांगणार आता तुझं नाव. वाम इकडे कपडे भिजतात. राधा बेल आण ग, राधा बेल आण तिथलं, खरंच आण. आता मी ह्याला हाणणार. वाम इकडे वाम, कसलं पाणी वाहतंय बघा. आताच्या आता एवढा मोठा पाऊस आला, सगळं पाणीच पाणी आहे. आता किती पाणी साचलं. माझ्या मोबाईलवर पाणी पडायला लागलं. <laughs> पाणी म्हणा येत नाही, पायी म्हणते. आ तू बोलच नको मला, तू मला लय वैताग देतोय बाबा, तू बोलच नको.
माझं तरी ऐक.
काय
अगं मम्मी, व्हिडिओ नको कट करू, इकडं बघ.
हिथनं बघा दुर्गा, आपण दार लावला आता.
छान छान.
बघा हिथनं पाणी.
अय्यो, किती छान छान आहे ग.
काय झालं? हा
दुर्गाचं सगळं तोंड बाहेर जातंय.
दुर्गा, सगळं तोंड बाहेर जातोय तुझं. बघू बुटुकलीचं तोंड कसं आहे. <laughs> फ्रॉक काढा, थोडीशी झाली नाही बरं का भिजली, भिजल्याने वाटते पण नाही भिजली. काय गुतून बसायचंय का? गुतून बसायचंय तुला? आव.
मम्मी, दुर्गा काय बोलली? तू बोलली का नाही गुतून बसायचंय काय तुला? तू तिकडे कॅमेरा घेतला.
पप्पाच्या शर्टाला घाण लागते का काय?
दुर्गा आणि दुर्गा काय बोलली? हा, भिजायचं.
होय दुर्गा, लय चुरू चुरू बोलायला लागले आता. पाणी म्हण, पाणी. हा, पायी नच म्हणा येत नाही. पायी कोणाला रील्स बनवायची? लय भारी वाटत.
बादल बरसावे चोली
बनवते का थोडी इथं गॅलरीत येऊन? चल, बनवतेस का?
असं बादल.
पाऊस पण येतो, लय भारी वाटतं त्याच्या टायमाला अशी गाणी घेऊन रील्स बनव.
तिथं बघ मम्मी, पाणी.
कशी वरची माणसं कागद फेडतात बघा तिकडं. किती घाण आहे.
कुठे? मम्मी, हो तिथं बघ की खाली कसला घर झालाय. सगळा झूम करून दाखव पाऊस कसा असतो.
भारी वाटतंय का असं म्हणून केलं झूम.
इथली घाण का बघायची?
हा.
ह्याच्यावर लागलं.
मग कशाला जाते तिथं? हं? म्हणलं होतं थोडा पोरांना पाऊस बघून द्यावा, पण हे पोरं पण काय ऐकाना बघा. हे मुलं राधा, ओम, राधा ऐकते, ओम आणि दुर्गा काय ऐका नको. लागलं की का तशी करते येड्यावाने?
दुखतंय.
उलट ओमडा तर उलट पाण्यातच जायला लागला अजून. येडी काय?
मम्मी.
दुर्गा, राधा पडली बघता बघता.